Hello guys, welcome to my new blog. तर गाईज, आज आपण बैलांजवळ यावं अख्खा दिवस म्हणजे आज गेलतो शूटला. राहुल स्पोर्ट मस्त की ट्रॉफींचं शॉप खोलले त्यांनी आता इथंच नेवालीला. आणि व्हिडिओ शूटला मला फोन आला होता मंगेश शेठ फडके विगर पनवेल दादा सरकार यांचा फोन आला होता. तर व्हिडिओ शूटला गेलतो. व्हिडिओ शूट करून आले. आता इथं बसल्यावर जग्गूभाईची वाट बघतो. कामावर गेले, आता येईल तो अर्ध्या तासाने येईल. बघू आता, वाट बघतो बैलांजवळ. बघा, जग्गूभाई आले कामावली आणि बैलाला घेऊन जायचे आता. जग्गूभाई, काय पकडलं होतं कामावर तुम्ही? आंटी साप कुठं आलता तो?
इथेशी मामा अर्थ घाबरतो तू. मी मामा मामा ती साबीत न जमत, कमरेला बांधून फिरेन मी.
हा.
पट्टा इट्टा असताना त्यालाच बांधीन.
भाईने आज कामावरती साप पकडला म्हणा आले ग्रुप व्हिडिओ.
कसं मोठा झाला का?
कुठला होता? दादरोड होती. चला आता बैलाला नेऊ. आलेकला फोन करू का?
लाव पण.
तो काय तर रावणला घेऊन चालले येतं येतं. रावणची मजा बघायची का? धर, धर.
नेऊ काय नाही इकायला तिकडं. त्याला बांधता इथं, बांधता इथे.
ठेव ना आता माझा घे ना त्याला घेते तर मैदानात.
चालवली चालवायला लागला. ना ना, ऐंशी येतं. बाजाला यायला. बाजाला यायला. सुचेल घे ना एकटं बाजाला. बाजाला घेतो तो एकटा. बांध त्याला, बांध बांध.
घे ना, घे ना. ए, ना चाललंय. या.
ते शिवल्या कोणी उपटून नेलं इथून?
बघ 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 तो बघ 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 बघ. ए, ए, गुतला का? ए, ए. कालच्या आजचा यो गुत दातांचा का? बघ तो बघ, कुठं चालला बघ. ए काठे वाट लावणार वाटतं जिंदगीची. हे इकडच आहे का? हा, बघ.
याला पोरं जायला लागले नाटक.
रावण हा, या या. बघ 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 बघ. चाल.
मला आधी कामाकडे चालले.
ऐकत नाही. एकटा एकटा कोण नाही नेऊ शकत त्याला आपल्यातलं.
आला आला.
उभा मारायला लागतोय, सुटल माझ्याकडून. हा रोमभाई, कुठून आला?
तोंडली.
टपरीला आला का कामुडशी आला?
कालू बी गेलता आज कामोटला, मला बिर्याणी आणलेली.
कालू गेला मग बंटीनं कालू.
मला बिर्याणी आणलेली.
कसली? कोंबडीची?
बोलत ना.
मग कसली?
भेंडविद्येची.
हे काय याचं कासर झालेले. थांब. हाक, हाक. शिगाड. बघ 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 बघ.
ये बाबा चल. ये बाजूला घेते का एकटा?
याला याला धर, मी बाजूला येतो.
बाजूला काय करीत? याला धर मग तू.
जग
सोडू नको मग ते माझ्या अंगावर.
जगूच्या पाचते मारू नको. धर अंशुला, धर अंशुला, धर अंशुला, धर धर अंशुला, धर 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 जगू. आपरा थांब, मी बाजूला घेऊन आलो. तुला का भाज्या मस्त की एकटं माझ्या पाठी येतं. तो रावणला दोघं दोघं पण नाटकत जरा चालू ना तो. ह्यो पण भाई अटॅक करतो कधी पण, त्या हर्षला उभा मारतो, रागा हरका येतं अंगावर. तर माझे बी अटॅक केलं पण सोरी का ह्यो शिंगाडा का. आणि काल बाजा मारू नको रे बाबा मला आज भीती वाटतं जरा याची मला, त्याला गरम केलं ना. तर आता पोचलो पडक्याच्या पाटील आणि बघा रावणची तारा आणि आपला बाजा एकदम. ये बाजा, बाजा ये बाबू, या या. बघला का बाबू आपला स्पीड कमी झाली जिथं आले वाटत, घाबरतो वाटतं ना. तुला पळायला आणलं, ये तुला आता दाखला आणले अड्डा कसं आहे. या या ये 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 लगेच यावे. अरे लगेच यावे, ये ना बाबा, ये ना. कुठे तिकडे चालली? ये ये. हो, त्या दिवशी धावलो ना तो इथं दोन फेऱ्या, एक फेऱ्या. ये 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 बाबा, चराची वाटते याला. नंतर चरे, नंतर चरे या.
नाही ऐकत रे, मारतो म्हणा. तिकडे नको, इकडे चल. ए कुठे गेला? राग बी आली का याला? कोसला होता म्हणा. ये इकडे ये, ये तुझे ये साईडची. हा मग काहीच कॅमेरा नंतर चालू करतो. नाही 8 दिवस चाललं मग बाजा आपला नुसता बाहेर जातं चारायला. का बघ, ये ये बाजा ये. ते पुरं गेलं बघ. अरे गाच कटिंग गेले का? ये कुठे दिसत ना ना. यांना वाटतं गेला रावण घेऊन गाच कटिंग 100%. दिसतच ना सरळ कुठं. चल माझ्या, चल राव बाजा, चल माझ्या बागाला, चल चल. काय रावण बाजा नंतर उद्या का तू घरी गेलो का चल काना. रावण गेला लागला चारला इथं आलो. थोडा हिरवागार आहे ना त्यामुळं. तर बघ त्यांना कुठं नेले रावणला. तो पण चारला गेला काय कसं येईन ते बघ कुठं. काय ऐकत ना बायला तर काय करायचं. तो बघा तो उखला लागला. ये बाजा, तू पण उखले मग. ए बाजा ये इकडे. बाजा पण नाही येत र. इथं उखले.
ए मारलं तुझ्या.
नाही, त्याला धरून ठेवा. जायला बाजे का पावर नका बाजा दाखर पावर. हे बाबा कुस्ती नका गेलो, कुस्ती नका गेलो. ए ए ए कुस्ती जय स्वर त्याला. हप. ए कुस्ती झाल्या. ए बाबा लको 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 कॅन्सल. रावण सुटला यांच्या हातातली वाटला. आता बघू भेटतं का. ये इकडे बाजे. बाजे पण मला मारलाच असं वाटतं ना. लय गरम झाले. तो पालाला त्यांच्या हातातली. तर बघा तिकडे जातो बाजा ये. गाईज बघा बाजेने तर माझी फुल हाऊस केले, घाम पुरले. आणि तो बघा रावण भेटला पलालेला, ते आणला पकडून. लय बेकार गाई जो माना मारणार आहे. नशीब मारत ना पण लय पिसाले. गप गप बाबा गप. काय आज बायला फुल हाऊस केले. बाजे नशीब मारलं ना म्हणा. बाजा फुल गरम आहे.